हाय, हॅलो, नमस्कार सांगलीकर. तर आज आपण व्हिजिट द्यायला आलोय इशा कलेक्शन या दुकानात. तर त्यांच्या इकडं ज्वेलरीचं भरपूर असं नवीन नवीन कलेक्शन आहे, जे सांगलीत मिळत नाही असं भरपूर कलेक्शन आहे. आपण भेटू शकता. त्यांचा पत्ता आहे, समोर आहे नगरपालिका आणि हा रस्ता जातो आयरन फुल. तर इथं आपण त्यांच्या बरोबर उजव्या साईडला त्यांचं दुकान आहे. तर चला आपण व्हिजिट देऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि तुमच्या दुकानाचं नाव सांगाल का?
माझं नाव माला भाटे आहे.
हा.
आमच्या दुकानाचं नाव इशा कलेक्शन आहे.
हा.
आणि आमचं बेस साउथ इंडियन ज्वेलरी आहे, महाराष्ट्रीयन ज्वेलरी आहे.
हा. हा.
तसं तुम्ही बघू शकता, खूप छान छान आहे ज्वेलरी.
ज्वेलरी. हा, कुठली कुठली ज्वेलरी आहे दाखवता का?
आपल्याकडे साउथ इंडियन ज्वेलरी आहे, महाराष्ट्रीयन ज्वेलरी आहे.
हा.
तसंच आपल्याकडे कुंदन ज्वेलरी सुद्धा आहे.
एक एक पीस दाखवता?
कुंदन ज्वेलरी सुद्धा आहे.
हा.
टिपिकल ब्रायडल ज्वेलरी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल असते.
बर बर बर.
फुल टेम्पल ज्वेलरी पण अवेलेबल असते.
भरपूर तुमचा स्टॉक, आता भरपूर असं स्टॉक दिसतोय.
हो,
बघू शकताय मंडळी, तुम्ही बघू शकताय व्हिडिओमध्ये यांचा स्टॉक किती आहे. पूर्ण स्टॉक न भरलेला आहे. परत तिथं वेगळा आहे, पाठीमागे वेगळा आहे. बघू शकताय तुम्ही. हे बघा, हे कुठली ज्वेलरी आहे?
टेम्पल ज्वेलरी आहे.
टेम्पल ज्वेलरी बघा, बघू शकताय तुम्ही. हे बघा, दाखवतास एक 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 एक
हे बघा, टेम्पल ज्वेलरी आहे, मोती फॉर्म मध्ये आहे, खूप छान आहे, साउथ इंडियन लुक आहे.
हा, बघू शकताय मंडळी, साउथ इंडियन टेम्पल ज्वेलरी. हे कुठलं?
हे पण टेम्पल ज्वेलरी आहे.
हे पण टेम्पल ज्वेलरी बघू शकताय.
हे मोती फॉर्म मध्ये कलर्स मध्ये अवेलेबल आहे.
हे बघा, दुकाना शॉपला बघू शकताय.
असं नेकलेसेस पण आहे.
हे बघा, नवरीसाठी ब्राईड नेकलेस बघू शकता. हे आपलं कानातलं आहे. हे बघा, कानातले आहेत. परत हे आहे ते गळ्यातलं सेट आहे. बघू शकता किती छान आहे. हे पण बघू शकता. हे बघा, भरपूर अशी व्हरायटी आहे. तुम्ही नक्की या दुकान शॉपला व्हिजिट करा. बघू शकताय. तुम्ही घालून दाखवा. बघू शकताय.
किती छान आणि किती सुबक दिसत आहे, बघू शकताय तुम्ही. हे कुठलं आहे?
ब्रायडल सेट. हे ब्रायडल सेट आहे, संपूर्ण आहे त्याला.
ब्रायडल सेट आहे का हे?
फुल ब्रायडल सेट.
बघू शकताय मंडळी, तुम्हाला ऑर्डर पाहिजे असेल तर आपल्या स्क्रीनवर नंबर दिला जाईल, तुम्ही त्यांना ऑर्डर करू शकता. बघू शकता, पाहिजे तसं तुम्हाला इथे व्हरायटी मिळेल. याच्यात अजून भरपूर डिझाईन आहेत.
असं यंगस्टर्स वेअर आहे.
हे कोणतं आहे? यंगस्टर वेअर म्हणतात त्याला. बघू,
ट्रान्सपरंट ज्वेलरी, ट्रान्सपरंट.
आपल्याला नावही येत नाही एवढी ज्वेलरी आहेत त्यांच्याकडे, एवढे असे डिझाईन आहेत. डिझाईन तर भरपूर भरपूर आहेत, तुम्ही बघू शकताय डिझाईन किती आहेत. हे कोणतं?
ते पण ट्रान्सपरंट नवीन आलेले.
आता नवीन आलेले ट्रान्सपरंट आहेत, बघू शकताय तुम्ही. कलेक्शन त्यांच्यात भरपूर आणि भरपूर असं स्टॉक आहे, भरपूर अजून भरपूर असं व्हरायटी त्यांनी दाखवत आहेत आपल्याला. हे बघू शकताय मंडळी. आणि प्राइस पण रिझनेबल आहेत, सगळी प्राइस रिझनेबल आहे. ही आपल्याला ही सगळी साऊथ इंडियन आपल्याला बाहेर जास्त करून हे ऑनलाईन भेटणारे आपल्या सांगली शहरात हे शॉपवर मिळत आहेत. बघू शकताय तुम्ही, स्टॉक बघू शकताय तुम्ही, भरपूर असा स्टॉक आहे.
आणि हा पण एकदा.
बघल तेवढं नवीन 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 नवीन, प्रत्येक पीस नवीन आहे बरं का. यातलं एकही तुम्हाला रिपीट दाखवला जाणार नाही, प्रत्येक पीस नवीन असणार आहे. वाव, मस्तच, खूप सुंदर हा. बघू शकताय मंडळी. तर आपल्यात गौरीसाठी आता गणपतीचे सीझन आहे, तर आपल्यात गौरीसाठी असं काय आहे?
गौरीसाठी आपण बॅक कान घेतलेला आहे.
बघू शकताय मंडळी, किती व्हरायटी आहेत तुम्ही बघू शकताय.
हो, असं पूर्ण कान घालू शकतात आपण.
हे बघा इथं आहे, तुम्हाला मी डिझाईन दाखवते, एकापेक्षा एक डिझाईन आहेत. बघू शकताय तुम्ही डिझाईन, डिझाईन दाखवल तेवढी कमी आहेत त्यांच्याकडे. इथे बघा अजून एक बॅक कानातले, हे बघा, बघू शकता.
बॅक कान. साऊथ लुक गौरीला सजवायचं असते तर आपण साऊथ लुक करू शकते गौरीला.
हा हा,
खूप छान थीम वाईज
बघू शकता, हे माथापट्टी आहे, जसं की तुम्ही बघितलाच असेल.
माथापट्टी.
अजून काय आहे
तसं गौरीच्या केशांना आपण असं वेणी सुद्धा घालू शकते. आता
बघू शकताय, गौरीच्या केसांना वेणीसाठी हे आणि सगळे प्राइस रिझनेबल आहेत बरं का. हे तुम्ही हे बघू शकताय, असं वाटणारच नाहीये की हे कुठली jewellery?
South Indian jewellery आहे.
साउथ इंडियन नकली ज्वेलरी आहे असं वाटणार नाही, सोन्यातनं घडवलेली अशी वाटेल ज्वेलरी हे. जे आपण वेणी घालतोय त्याच्यात अडकवण्यासाठी हे लटकन आहे. बघू शकताय लटकनचे प्रकार तुम्ही, भरपूर असे लटकनचे प्रकार आहेत. गौरीसाठी झाले, परत आपल्या नवरीसाठी झाले भरपूर असे. हे बघू शकताय, खूपच छान. हे बघू शकताय, खूपच छान असं वेणीसाठी 3 ते 3 आहेत ते. हे चारच आहे, खाली झुमका आहे, खूप छान मस्त. हे बघू शकताय मंडळी, पूर्ण आपल्या वेणीसाठी, पूर्ण गौरीच्या वेणीसाठी, परत नवरीसाठी पाहिजे ते प्रत्येक फंक्शनला एकदा घेतलं की भरपूर दिवस असून कलरची गॅरंटी आहे त्याची त्यांची.
पूर्ण वेणी घालू शकतात गौरीला.
मस्तच. अजून काय आहे गौरीसाठी?
हा, गौरीसाठी बाजूबंद आहे, खोपा आहे, कमरपट्टा आहे आपल्याकडे.
बघू
हे कमरपट्टा आहे, साऊथ लुकचा कमरपट्टा. पूर्ण साऊथ लुक केलं तर गौरीला आपण
बघू शकताय तुम्ही, कंबरपट्टा आहे. पाहिजे ते डिझाईन, पाहिजे ते व्हरायटी मिळेल तुम्हाला कंबरपट्ट्यामध्ये. आणि रेट बघू शकताय, फक्त 350 रुपये रेट आहे. कंबरपट्टा आहे हा. नवरीसाठी पण झालं, गौरीसाठी पण झालं, आपल्या मुलांचा कार्यक्रम असू दे, काहीही असू दे, तुम्ही प्रत्येक वस्तू प्रत्येक रिझनेबल रेटमध्ये घेऊ शकताय.
हे कोल्हापुरी साज आहे.
आहे का बघू शकताय मंडळी, गौरीसाठी कोल्हापुरी साज आहे. परत आपल्याला फंक्शनसाठी लागणारे पण भरपूर असे ज्वेलरी आहेत त्यांच्यापाशी. हे काय आहे?
हे वानावरच, वानर,
वानवरचा हत्तीचं आहे ना, बघू शकताय डिझाईन.
हा हातीचं,
हे पण कोल्हापुरीच आहे ना,
हा असं सेट सुद्धा आपण गौरीला घालू शकतात.
बघू शकताय एक. हो, बघू शकताय तुम्ही मंडळी. आणि प्रत्येक आठवड्याला नवीन व्हरायटी असते बरं का. प्रत्येक ह्या आठवड्याला तुम्ही जे बघून गेलेलं माल दुसऱ्या आठवड्याला आपल्याला मिळणार नाही, त्यामुळे लवकरात लवकर या शॉपला व्हिजिट द्या. आपल्याला कोणता सेट आवडतो त्यांना आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. आपल्याकडे ऑनलाईन सोय असेल का?
असं मोतीचे प्रकार. हा, ऑनलाईन चालू आहे आणि ऑल इंडिया सर्व्हिस आहे.
आहे का? बरं बरं, ठीक आहे.
All India, out of India service आहे.
बघू शकताय तुम्ही, बघू शकताय मंडळी, आपल्याकडे ऑनलाईन सर्व्हिस ही आहे.
आणि
तुम्ही त्यांना all India,
all India, all world, all India service आहे.
all
चाल राणीहार, राणीहार हे बघा, खूप सुंदर आहे राणीहार.
राणीहार बघू शकताय, राणीहार एकच नंबर.
हे बघा, अगदी गौरी पूर्ण सजून जाते त्याच्यामध्ये.
बघू शकताय तुम्ही. दाखव दाखव दाखव. गाईज, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला तर नक्की कमेंट करा. तर गाईज, असाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Jaya Vlog या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन बटन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.